ना आज करदंट बनवणार आहे. त्यासाठी बघा मी इकडे डाळ मिक्सरला लावून घेते आणि एकदम अशी बारीक पावडर बनवायची आहे या डाळीची. आणि ताईला प्रचंड आवडतात बरं का हे करदंट, म्हणून आईने दीड किलो डाळ मिक्सरला वाटून घेतली आणि दीड किलो ना साखर घेतलेली आहे आणि दोन तांब्या असं पाणी ॲड केलेलं आहे. खूप छान होतात बरं का करदंट. आणि त्याचे अगोदर ना पाक रेडी करायचा, मगच पीठ वगैरे भुरभरायचं. आणि तुम्ही पाहू शकता मी दोन्ही परातीला ना तूप लावून घेतलं, कारण तूप लावल्यामुळं ना अजिबात चिटकत नाहीत करदंट आणि खूप छान सहज निघतात बरं का. आणि इकडे बघा आता पाक रेडी झालेला आहे आणि ताई ना वरून पीठ भरभरतायत आणि आई उलतानाच्या साहाय्याने पीठ एकजीव करतात आणि आईला वगैरे ना खूप छान जमतं, हे काय आम्हाला जमत नाही बरं का करदंट. आणि खूप छान आणि टेस्टी बनवतात बरं का. आणि आमच्या अक्कलकोट तालुक्यात ना हे करदंट भरपूर प्रमाणात बनवतात आणि कोणाकोणाला करदंट माहिती आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि करदंट कसं झालं तेही सांगा. आणि या सगळ्या आईच्या हातची अशी करदंट खायला.